नमस्कार, आज आपण 10 जंगली प्राण्यांची नावे इंग्रजी व मराठीमधून पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. LION lion म्हणजे सिंह. TIGER tiger म्हणजे वाघ. WOLF wolf म्हणजे लांडगा. CHEETAH चित्ता म्हणजे चित्ता. ZEBRA zebra म्हणजे झेब्रा. FOX fox म्हणजे कोल्हा. GIRAFFE giraffe म्हणजे जिराफ. KANGAROO kangaroo म्हणजे कांगारू. HYENA हायना म्हणजे तरस. ELEPHANT elephant म्हणजे हत्ती.